मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला. येवला तालुक्यातील कोळगाव या ठिकाणी जिल्हा परिषद सेमी इंग्रजी शाळा असून या शाळेमध्ये अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी शिक्षण घेतात. मात्र अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांमागे मुख्याध्यापकासह एकच शिक्षक असून या दोन शिक्षकांवर शाळेची भिस्त आहे. शिक्षक नसल्यामुळे पाचवीतील विद्यार्थ्यांनी यापूर्वी शाळेतून आपले दाखले काढून घेतल्याचा प्रकार समोर आलाय. तसेच शिक्षकांच्या कमतरतेमुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर देखील परिणाम होत असल्यानं या शाळेला अतिरिक्त शिक्षक मिळावा यासाठी शालेय शिक्षण समितीसह पालकांनी शिक्षण विभागाकडे वारंवार पाठपुरावा केला. मात्र अधिकाऱ्यांच्या आडमुठे धोरणामुळे शाळेला शिक्षक मिळत नसल्यानं अखेर पालकांनी शाळेला आज टाळं ठोकले. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी देखील शिक्षक द्या, शिक्षक द्या, आमच्या शाळेला शिक्षक द्या अशी घोषणाबाजी केली तथा पालकांनी शाळेला टाळं ठोकत जोपर्यंत अधिकारी शिक्षक देत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणार नाही असा पवित्रा घेतलाय.
आपली जिल्हा परिषद शाळा कोळगाव या ठिकाणी किती विद्यार्थी संख्या आहे आणि अ, किती आता सध्या शिक्षक संख्या आहे?
आजची शिक्षक अ, संख्या दोनच आहे आणि पहिले ते सहावीचे वर्ग असून अठ्ठ्याऐंशी पटसंख्या आहे.
आणि किती शिक्षक हवे या ठिकाणी?
इथं एका शिक्षकाची गरज आहे.
आज आम्ही अ, कोळगाव तालु अ, कोळगावमधील शाळेला, जिल्हा परिषद शाळेला एक टाळं ठोकलंय. त्याचं कारण असं आहे की आम्ही वारंवार पाठिंबा अ, पाठपुरावा करून देखील आम्हाला शिक्षक उपलब्ध होत नाहीये. आज आमच्या शाळेची संख्या, विद्यार्थी संख्या अठ्ठ्याऐंशी वरती गेली आहे आणि त्यामागे फक्त दोनच शिक्षक कार्यरत आहेत. त्यासाठी आम्ही अधिकाऱ्यांकडे वारंवार पाठिंबा केला, शिक्षण विभागाला ब-, ब-, बोलावलं, सांगितलं त्यांना, परंतु ते आजही आम्हाला शिक्षक उपलब्ध करून देत नाहीये व विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. त्यासाठी आम्ही आज शाळेला शाळा बंद आंदोलन करून शाळेला टाळा ठोकतोय आणि विद्यार्थ्यांना घरी ठेवतोय.
शिक्षकाची मागणी करतोय. आम्ही मागच्या वर्षी पाचवीचा वर्ग सुरू केला आहे. मागच्या वर्षी आमची संख्या ही बहात्तर ते त्र्याहत्तर होती. चालू वर्षाला ही संख्या त्र्याऐंशीवर गेली जवळपास. तर शासनाच्या नियमानुसार आपल्याला बहात्तरला तीन शिक्षक बसतात, पण तेवढे असूनही मागच्या वर्षी सुद्धा शिक्षक दिले नाही, चालू वर्षाला शिक्षक दिला नाही. तर आम्ही लवकरात लवकर शिक्षकाची आ- आ- मागणी करतो. जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आमची शाळा बंद राहील आणि आमची मुलं आमच्या घरीच राहतील.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा Sai Siddhi Poddar learning school, Paregaon, तालुका येवला.